Hey friends, welcome to my channel. खूप सारं स्वागत आहे. आज संध्याकाळी आम्ही जाणार आहेत आमच्या घरी पुणा आणि बॉम्बेला. तो स्टे ट्यून, आम्ही आमचा प्रवास सुरू करतो. हे फ्रेंड्स, welcome Trishaच्या चॅनलमध्ये. आम्ही आता चाललो आहोत पुण्याला. तर आम्ही आता ही पकडलेली आहे बस, जी आहे ट्रॅव्हल्स. ही त्रिशा आहे. आम्ही चाललो त्रिशाच्या घरी. होय फ्रेंड्स, ही बघा आमची त्रिशा आहे आणि मी आहे. त्यावरती गाडी आमची थांबलेली आहे. आम्ही थोडंसं खाऊन घेणार आहे आणि मग आम्ही परत गाडीत बसणार आहे. सकाळी 7-8 वाजता आम्ही पोहोचू. त्रिशा उठलेली आहे. आता 8 वाजले, सकाळचे 8. अजून आपण पोहोचलो नाही आपल्या घरी. हो ना दीदी? दीदी कुठे चालली?
काय?
मी आलो आता पुण्यामध्ये आणि आम्ही आमच्या नातेवाईकांकडे आता जाणार आहोत. आता ही त्रिशा बघा इथं. सो आम्ही आता हडपसरमध्ये आहोत. हडपसर सरांच्या नातेवाईकांना भेटून मग आम्ही आता जाणार आहोत मग कात्रजला. आलेलो आहोत. आमच्या रिलेटिव्हचं घर आहे. सो चला आपण जाऊया. मी आता आलेलो आहोत आमच्या भाऊजींच्या घरी. ही आमची त्रिशा झोपलेली आहे. आमचं तर फ्रेश झालं, आम्ही जेवण केलं.
पण आता कसं जाणार तुम्ही?
आम्ही आता इकडे जाणार आणि तिकडे
नाही नाही, जाणार कसं पण?
गाडीने.
आजच.
हे आहे माझ्या मिस्टरांच्या चुलत भावाच्या मुलांचं घर. रिसेंटलीच त्यांनी फर्निचर वगैरे केलं आणि घराची शांती वगैरे केली आणि इथं शिफ्टिंग केलं. आणि मला याचं थोडंसं डेकोरेशन आवडलं होतं, त्याच्यामुळे याचं मी शूट थोडं केलं होतं. कारण की when in future जेव्हा आम्ही कधी आमचं नवीन घर बांधू त्यावेळेला I feel की बाबा काही गोष्टी मला त्यातल्या पटल्या होत्या, आवडल्या होत्या. सो मी थोडं शूट करून दिलं. इथं तुम्ही बघू शकता, इथं त्यांची वाईफ आहे भावाची, परत सुनबाई आहेत आणि ह्या सगळ्या इथं सगळं आम्ही गप्पा वगैरे मारू राहिलो होतो.
लय काम बाकी आहे अजून तुमचं.
हे तिचं छानसं किचन आहे, जे की ओपन किचन आहे. त्याच्यासाठी मी त्याचं पण शूट केलं. छोटंसं पण सोबर सुटसुटीत आणि अगदी असं प्रसन्न करणारं घर होतं. सो I feel की I shoot it. So हे त्याचं बेडरूम होतं आणि इथं सायली म्हणून आहे ताई, त्यांचा तो भाऊ कम्प्युटरवर काम करत होता, work from home like. So आम्ही इथं थोडंसं शूटिंग केलं, थोडंफार जेवण केलं आणि नंतर आम्ही इव्हिनिंगला निघालो कात्रजच्या इथं, जिथं आमचं कॉलेज होतं आणि तिथं आम्ही निघालो. करते हे त्रिशा, तुझं नाव ठेवू का?
व्हिडिओ नको माझा.
हे व्हिडिओ नाही, बाळाचा घेते का?
हा,
हे बघ.
व्हिडिओ म्हणजे ॲक्च्युली माझं व्लॉगिंग चॅनल आहे, तर मी असंच घेते तुमचं सगळ्यांचं घेते. फ्रेंड्स, मी आली आहे लोणारवरून डायरेक्ट पुण्याला आणि ते माझ्या कॉलेज एरियामध्ये भारती विद्यापीठ कात्रज. तो मी तुम्हाला दाखवते तो एरिया कसा आहे. सो let's start. ही आहे त्रिशा आणि इथं आमचं आहे बॅक मार्केट. आम्ही जातो कॉलेज आहे, आम्ही तुम्हाला दाखवू. पण हा पूर्ण माझ्या कॉलेजचा एरिया आहे. ही माझी त्रिशा चाललेली आहे. We will go with her. आमच्या कॉलेजच्या बॅक मार्केटची टी, जिथे आम्ही टी घ्यायचो. ही त्रिशा. चहा, आम्ही घेतोय चहा. फ्रेंड्स, आम्ही अशी बॅक मार्केटला प्यायचो चहा. ही आमची त्रिशा आहे बघा. हे त्रिशाला आणलो आम्ही आमची स्कूल दाखवायला, हो ना, डॉक्टर स्कूल. सो फ्रेंड्स, हा पूर्ण जो बॅक मार्केट म्हणून एरिया आहे तो खूप फेमस आहे. तिथे आम्ही यायचो. आम्ही आमचं दुपारचं लंच किंवा सकाळचा ब्रेकफास्ट असं सगळं असायचं. हे बघा, इथं पाणीपुरी शॉप आहे. So it's very nice. अरे रे रे, नका ते घेऊ. आम्ही इथं आलो केकच्या शॉपमध्ये. कशासाठी केक घ्यायला आले? ही आहे मॉन्जिनीज. मॉन्जिनीज खूप दिवसांनी बघितली. त्रिशा, त्रिशा घ्यायचं तुला? त्रिशाने घेतली पेस्ट्री. त्रिशाला खायची पेस्ट्री. अरे बापरे, अशी पेस्ट्री घेतली मॅडमनी.
हे इकडे खायला
OMG. Can you want पाणी? कैलास थांबा एक मिनिट. त्रिशाला फार आवडली.
हे हे असं काढायचं, पूर्ण रेनबो काढून देतो मी त्याच्यावर.
चॉकलेट मधून का नाही घेतली पिल्लू? ही आहे मॉन्जिनीसची पेस्ट्री. मॅडम खात आहे तिथं. तिला खूप आवडती आता इथं खाण्यासाठी. फ्रेंड्स, मी आलेली आहे कात्रजमध्ये आणि तो एरिया आहे भारती विद्यापीठ. सो हा पूर्ण तुम्ही एरिया बघू शकता की हा माझ्या कॉलेजचा एरिया आहे. खूप सारं फन या ठिकाणी केलेलं आहे. So you can see here, इथं त्रिशा मॅडम आहे, इथं बसलेली आहे. तिचे पप्पा पण बसलेली आहे. हे आमचा पूर्ण कॉलेजचा कॅम्पस आहे. इथं पूर्ण स्टुडंट आहे आणि हा पूर्ण एरिया, हा पूर्ण कॉलेजचा कॅम्पस आहे. हे आमचा कॉलेजचा पाणीपुरीचा एरिया, जिथे आम्ही पाणीपुरी खायचो इथे ये. सो we will see. हा बघा, हा पूर्ण पाणीपुरीचा एरिया आहे. इथं टोकन घेतलं जातं आणि आता आम्ही इथं असं टोकन द्यायचं आणि मग तुम्हाला पाणीपुरी भेटते. खूप मस्त पाणीपुरी असते इथे. हे बघा, तिशाचे पप्पा पाणीपुरीला बसले आणि इथं त्रिशा पाणीपुरी खाऊ राहिलेलो आहोत.
तेज इसके लिए
खाती आमची पाणीपुरी.
ये तेज बनावतो ना.
त्रिशाला खूप आवडतीये. कशी आहे त्रिशा?
हो गया है.
It's very nice panipuri. आमच्या कॉलेजची पाणीपुरी आहे ना, ते आम्ही इथे खायचो येऊन. ही आता पाणीपुरीचं शॉप मी दाखवते फ्रेंड्स. तो ही आहे अशी पाणीपुरी शॉप. पाणीपुरीचं नाव आहे भाग्यलक्ष्मी भेळ. इथं आम्ही यायचो आणि we eat the panipuri and it's very memorable. So friends, आम्ही 31साठी आलेलो आहोत आमच्या पुण्याला. पुण्यात बघू आता काय एन्जॉय होतं. सो उद्या आम्ही जाणार आहोत लोणावळ्याला. बघू आता कसं होतं इथं. आपण आता इथून जाणार आहोत आमच्या कॉलेजमध्ये.
बरं
जसं entry side friends, we will go here.
जयश्री, तुझ्या मोबाईल मध्ये ना बंद कर.
हा आमच्या कॉलेजची एंट्रन्स, तिथून आम्ही आता एंटर करतोय. चला फ्रेंड्स, आपण जाऊया माझ्या कॉलेजला. सो हे बघा, मी तुम्हाला पूर्ण कॉलेज दाखवते. हे आहे भारती विद्यापीठचं कॉलेज आणि इथं आपण आता चाललेलो आहोत. सो इथं सगळे सेक्टर आहेत, homeopathy, BMS, engineering, MBBS. So या कॉलेजच्या आपण एंट्रन्समध्ये चाललेलो आहोत. चला चला चला. स्टुडंट्स नाही दिसू राहिले इथे. एवढंसं रिकामं रिकामं कसं झालंय. त्या साईडने चला ना, आपण त्या साईडने जाऊ.
नाताळाच्या सुट्ट्या आहेत.
इकडून इकडून. नाताळच्या कॉलेजला नाही.
सॅटर्डे यार.
हा तसं असेल. तर आपण चाललेलो आता आपल्या कॉलेजला. हे आहे आमचं कॉलेज. हे माझ्या बहिणीचं कॉलेज आहे, होमिओपॅथी कॉलेज. आणि आपण आता चाललेलो आहोत आयुर्वेदिक कॉलेजला. तो चला मी तुम्हाला दाखवते. त्याच्या पुढचं कॉलेज आहे ते आहे आयुर्वेदिक कॉलेज. तो आपण जाऊया. सो याच्या पुढे हे बघा, हे आहे पूर्ण होमिओपॅथी कॉलेज. तुम्ही बघू शकता. हे माझ्या सिस्टरचं कॉलेज होतं. इथे किती होते. So friends, here my college, it's Ayurvedic college. So चला आपण बघूया हे कॉलेज. ह्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलेलो आहोत. चला आम्ही तुम्हाला दाखवते. It's Ayurvedic college. आत नाही जात आहेत बाई. माझं हे करा ना. आम्ही आलो बॅक मार्केटमध्ये.
हॅपी फ्रूट ज्यूस
त्रिशाला काहीतरी पाहिजे. त्रिशा इथं डिमांड करतीये.
ज्यूस आहे तिथं, बनवायला लावू का त्याला?
आम्ही इथं आता स्ट्रॉबेरी ज्यूस घेऊन राहिलो. ही त्रिशा मॅडमला घ्यायचं स्ट्रॉबेरीचा juice. So we are eating. हो Trisha, स्ट्रॉबेरीच पाहिजे ना.
स्ट्रॉबेरीच पाहिजे ना तुला?
बस इथं. तुला एवढे कोणते ज्यूस आवडतात?
बसायला नाही.
स्ट्रॉबेरी ज्यूस कसं आहे मॅडम, आवडलं का? का आंबट आहे? त्रिशाचे पप्पा आवडलं?
बघू दे बरं.
I don't like strawberry juice, it's आंबट.
आंबट आहे, खोकला येईन तिचा.
तो पप्पा को दे दे.
अर्ध पी अर्ध देऊन टाक मला.
आम्ही इथं आलो सारस बागेमध्ये. तर इथे बघा खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि त्रिशा पण आहे. ही बघा सारस बाग. सो इथं सगळं बघा किती छान असतं. सगळं
हा बोला.
सगळ्या गाड्या आहेत.
रंगीला बाजार.
चलो त्रिशा, तिथे सारस बागेत तर जाऊन येऊ आधी, बागेत दाखवते चल.
चला.
तिथे खूप छान आहे पुण्यात, म्हणजे सारस बाग सगळ्या गोष्टी बघू शकता. आम्ही चाललो आता सारस बागेत. बापरे बापरे बापरे, एवढी मोठी गर्दी आहे आता सारस बागेमध्ये, विचारू नका. सारस बागेत आम्ही चाललेलो आता. इतकं सुंदर वाटतं इथे. त्रिशा मॅडमला आणलेलं आहे सारस बाग बघण्यासाठी. त्रिशा मॅडमला दाखवायचं आता सारस बाग. त्रिशा, कसं वाटतं इथे तुला?
कसं वाटतंय मम्मी म्हणते.
कसं वाटतं इथे? आवडलंय का? का हो, हे पण किती लोक आहेत, केवढी मस्त वाटतंय लोक असल्यावरती. फ्रेंड्स, आम्ही आलेलो ह्या सारस बागेमध्ये, तुम्ही बघू शकता. सो this is a view आपण बघू शकतो. तो सगळीकडून खूप सारी गर्दी आहे. संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे इथे गणपतीचं मंदिर असल्यामुळे लोक आलेले आहेत बरेच सारे. सो आपण आता चाललेलो आहोत सारस बाग फिरण्यासाठी. त्रिशा मॅडमला काही काही पाळण्यांमध्ये बसायचं आहे, तर तिला त्याच्यामुळे she want to play in that पाळणा अँड ऑल. इथं मी तुम्हाला दाखवते, इथं सुंदर एक व्ह्यू आहे. आता मंदिरामध्ये गणपतीच्या चतुर्थी आहे. इथं आहे उजव्या सोंडेचा गणपती सिद्धिविनायकाचा. तर या आपण आता
लोक आले दोन मुखदर्शन
मुखदर्शन पण घेतात.
फक्त 2 मिनिट.
आम्ही आलो आता तुळशी बागेमध्ये. तुळशी बाग ही तुम्ही बघू शकता, ही फेमस पुण्याची बाग आहे. ही तुळशी बाग स्टार्ट होते. ही आमची त्रिशा आहे. त्रिशाला खूप मोठी शॉपिंग करायची आहे तुळशी बागेत. तर चला आपण आता तुळशी बागेत काय काय दिसतं बघूया. We will go in Tulshibaug. हा ना? हे आहे एक काय स्मिता ज्वेलर्स कलेक्शन, तुम्ही बघू शकता. ए थांब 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 त्रिशा, त्रिशा, तिथं आपण आज जाणार आहे. ते बघा, इथं खूप शॉप आहे. चला आपण फ्रेंड्स जाऊया तुळशी बागेमध्ये. आपण जाणार आहोत. चालली मी आता पुढे, चला. इथे आपल्याला जायचं आहे पुढे. फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत आता तुळशी बागेमध्ये, पुण्याची फेमस अशी तुळशी बाग. चला आपण आपल्या सोबत जाणार आहोत. त्रिशाला काय आवडतं की नाही आवडतं की नाही? सो ही बाग एकदा बघून घ्या नीट. होय बघा, ही अशी मोठी तुळशी बाग आहे जी की आपल्याला छान. इकडे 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 गेलं सगळं इथं. एकदा हे बँगल्स बघू, छान बँगल्स आले बघा, बँगल्स घ्यायचे आहेत बघू.
हे कॉपरचेच बांगडे आहेत जरा महाग आहे.
चला आता आमचे घेते ड्रेस, जे घ्यायचे ते घे. किती घेतले तू?
2.
2 घेतले, ठीक आहे ना.
तिला स्वेटर घ्यायचंय.
स्वेटर घ्यायचे.
हा,
Trisha बघा आता काय करतेय. त्रिशाची आपण लावलं शॉपिंग. त्रिशाला आता पटत नाही काही गोष्टी. इथे खाली बघ.
या मटेरियल मधलं तिच्या साईज.
फ्रेंड्स, आता आम्ही उठलो, सकाळचे वाजले 8 आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या घरी माणगावला. सो बॉम्बेला जाणार आहे मी आता. आम्ही रात्री आराम केला, रात्री काही व्लॉग एंड नाही करता आला, पण कालचा दिवस खूप छान गेला. आता त्रिशा इथं तयार होते. आम्ही आता ऑलमोस्ट निघणार आहे आणि पुणे टू बॉम्बे.
आपल्याला तिथे एकदा बसमध्ये बसलीत काढून तिथं ॲटोत जायचं इथं.